jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. इयत्ता बारावीच्या परीक्षा बुधवार दिनांक एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होत असल्याने आणि सदर असलेली परीक्षा ही कॉपीमुक्त वातावरण पार पडण्यासाठी शिक्षण विभाग, पोलीस प्रशासन व महसूल विभाग यांनी संबंधित केंद्र संचालकांच्या बैठका घेऊन व त्यांना योग्य त्या खबरदारीच्या सूचना देऊन कोणत्याही परीक्षा केंद्रावर गैरप्रकार घडल्यावर संबंधित केंद्रावर योग्य ती कारवाई करणार असल्याची माहिती शेवगाव पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी श्रीमती तृप्ती कोलते यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. तसेच पुढे अधिक माहिती देताना त्या म्हणाल्या की कॉपीमुक्त परीक्षा पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याने परीक्षा केंद्रावर पोलीस प्रशासन, महसूल विभाग व शिक्षण विभागाकडून करडी नजर राहणार आहे. शिक्षण विभागाने परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी विद्यार्थ्यांना देखील शुभेच्छा दिल्या आहेत.
आज सर्व केंद्र संचालक यांची बैठक घेतलेली आहे. त्यामध्ये माननीय तहसीलदार साहेब, माननीय बी डी ओ सर आणि पोलीस उपनिरीक्षक यांनी केंद्र संचालकांना योग्य अशा सूचना दिलेल्या आहेत. यावर्षी परीक्षा कॉपीमुक्त वातावरण होण्यासाठी आपण योग्य ती खबरदारी घेतलेली आहे. सर्व केंद्र संचालक यांना सूचना दिलेल्या आहेत. त्या पद्धतीने कोणत्याही सेंटरवर अनुचित प्रकार घडल्यास प्रशासनाकडून योग्य ती कारवाई केली जाईल.
व्हॉट्सअप ग्रुपवर खोटी माहिती व्हायरल करून सार्वजनिक बदनामी केल्याच्या आरोपावरून कुकाणा येथील माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक रज्जाक निजाम इनामदार यांच्यासह तिघा जणांवर नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी नेवासा फाटा येथील ज्ञानेश्वर महाविद्यालयातील प्राध्यापक सुनील गरणे यांनी फिर्याद दाखल केली आहे. नेवासा तालुक्यातील एका व्हॉट्सअप ग्रुपवर शिक्षक रज्जाक इनामदार यांनी खोटी माहिती प्रसारित करून सार्वजनिक बदनामी होईल असे कृत्य केले. तसेच इतर दोघांनी फिर्यादीची बदनामी होईल अशी खोटी बातमी प्रसारित करून सार्वजनिक बदनामी केल्याचं फिर्यादीत नमूद केलं आहे. शिवनेरी किल्ल्यावरून आणलेल्या शिवज्योत मिरवणुका युवकांचा मोठा सहभाग. पारनेर शहरात संध्याकाळी शेकडो युवकांच्या उपस्थितीत दोन मंडळांच्या झालेल्या मिरवणुकीत छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या घोषणा, New English School Parner, Parner Public School, Chate स्कूलच्या विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा करीत वेधलेले लक्ष यामुळे पारनेरची शिवजयंती लक्षवेधी ठरली आहे. शेतकऱ्यांनी वेळोवेळी मागणी करूनही आवर्तन सोडण्यात टाळाटाळ करणारे कार्यकारी अभियंता किरण देशमुख यांचे निलंबन करावे या मागणीसाठी आज मंगळवारी वीस फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनासमोर उपोषणास बसणारा निर्णय जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा सत्ताधारी पक्षाचे भाजप आमदार राम शिंदे यांनी घेतला आहे. दरम्यान सत्तेत असतानाही अधिकारी ऐकत नसल्याने सत्ताधारी आमदारांवर उपोषणाची वेळ आल्याने हा चर्चा विषयाला बनला आहे.
संगमनेर शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस यंत्रणा काम करते. शहराची वाढती लोकसंख्या पाहता नागरिकांच्या सोयीसाठी जारवे नाका व देवी गल्ली येथे दोन पोलीस चौक्या सुरू झाल्या आहेत. मात्र नियोजनाअभावी दोन्ही चौक्यांना टाळे लावल्याने व त्यांना जणू शोभेच्या वस्तू बनल्या आहेत. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहत पुढील Batamya. कर्जत तालुक्यातील राशीन भिगवण रस्त्यावर पाण्याच्या टाकीसमोर आढाव कॉलनीमध्ये दुपारी तीन वाजता घरफोडी करून चोरट्यांनी दीड लाखाची रोकड व काही ऐवज लंपास केला आहे. या प्रकरणी राशीन पोलीस ठाण्याची चोरीला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राशीन परिसरात मागील आठवड्यापासून चोऱ्यांचे सत्र सुरू आहे. जगदंबा हाऊसिंग सोसायटीमध्ये एकाच रात्री तीन घरफोड्या झाल्या. या संदर्भात काही सुगावा लागला नाही, त्यामुळे पोलिसांसमोर चोरट्यांनी आव्हान तयार केलं आहे. राहुरी शहरातील अंतर्गत रस्त्यावर अस्तव्यवस्थ वाहने तसेच छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांच्या अतिक्रमणाने अंतर्गत रस्त्यावरील वाहतुकीच्या समस्या वाढत होत्या. त्याबाबत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी पुढाकार घेत पालिका प्रशासनाच्या समन्वयातून रस्त्याच्या कडेला पांढऱ्या रेषा आखत अतिक्रमणधारक व वाहन चालकांना इशारा देण्यात आला आहे. रेषा ओलांडताना अडथळा निर्माण केल्यास पोलीस प्रशासनाकडून दंडात्मक कारवाईचा इशारा पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिला आहे. अकोले तालुक्यातील पाचनई पेठाची वाडी येथील जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जलजीवन योजनेचे एक्क्याऐंशी लाखांचे काम केवळ नियोजनाचा अभाव व चुकीच्या पद्धतीने घाई गडबडीने आटोपल्यामुळे पैसे तर खर्च झाले, मात्र आदिवासी गावे पाण्यावाचून वंचित राहिले असून अधिकारी पुन्हा पाण्याच्या उपलब्धतेसाठी फेर सर्वेक्षणाचे कागदी घोडे नाचवत आहे. शेतमालाला आधारभूत किंमत मिळावी यासाठी पंजाब येथे सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनात नेवासे तालुक्यात शेतकरी संघटनेने जिल्हा उपाध्यक्ष हरिप्पा तुवर यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लक्षणीय उपोषणाद्वारे जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे जगातील सर्वकालीन सर्वश्रेष्ठ राज्यकर्ते आहेत. अठरा पगड मावळ्यांचे संघटन करत महाराजांनी संघर्षातून स्वराज्याची निर्मिती केली. शिवजयंतीचा आनंदोत्सव घराघरात साजरा करताना छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, त्यांचे गुण प्रत्येकाने आचरणात आणावेत असे प्रतिपादन जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी केलं आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे संभवत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.